DJ Umesh.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा.
Navi Mumbai Sanpada sector 5 येथील शिवसेनेचे माजी नगरसेवक सोमनाथ वास्कर व माजी नगरसेविका कोमल वास्कर यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीप्रमाणे यंदाही सानपाड्यात तिथीप्रमाणे शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वडिलोपार्जित चालू असलेली परंपरा अविरतपणे सुरू ठेवण्याचे काम हे सोमनाथ वास्कर यांनी केले आहे. सोमनाथ वास्कर व कोमल वास्कर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची आराधना करत छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन केले. यावेळी वास्कर दाम्पत्यांच्या माध्यमातून शिवजयंती निमित्ताने सकाळी रक्तदान शिबिर तसेच सायंकाळी सत्यनारायणाची महापूजा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. शिवजन्मोत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी खांद्यावर घेत भव्य मिरवणूक सोहळा पार पडला. यावेळी ढोल ताशाच्या गजरात बँड व लेझिमच्या तालावर सोमनाथ वास्कर व कोमल वास्कर यांनी ठेका धरलाय. या मिरवणुकी सोहळ्यात लहानांपासून ते थोरांपर्यंत सर्वच शिवप्रेमींनी मनमुरादपणे आनंद लुटला. यावेळी शिवभक्त, शिवबा मित्र मंडळ व सानपाडा युवा सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पोलीस प्रशासन तसेच सानपाड्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तळपे हाती नंगी तलवार, ओम राणा कृष्ण बलस्वार. हर हर करी दरिका पारी, हर हर करी दरिका पारी, उधळल्या राजाच्या फौजा, उधळल्या राजाच्या फौजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. भवानी आईचा कृपा वरद, निर्दयी खानाचा करून वध.
भवानी आईचा कृपा वरद, निर्दयी खानाचा करुणी वध. कापुनी येऊना करीत दैना, कापुनी येऊना करीत दैना, मातीत मिळवल्या पैजा, मातीत मिळवल्या पैजा. उगवला तारा तिमिर हरा घरचा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा घरचा शिवाजी राजा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपतींचा आज 401वा जयंती सोहळा. खऱ्या अर्थानं ज्या उत्सवाची माझे शिवप्रेमी, शिवभक्त, शिवसैनिक आणि सानपाडा रहिवासी आतुरतेने वाट पाहत असतात, तो तिथीप्रमाणे शिवजयंती उत्सव हा आजचा आहे. आणि खऱ्या अर्थाने आजचा दिवस हा माझे समस्त शिवसैनिक मोठ्या उत्साहात हा सण साजरा करत असतात. सकाळी रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं, मोठ्या संख्येने रक्तदाते या ठिकाणी सहभागी झाले. त्या रक्तदानाच्या माध्यमातून गरजवंतांना ज्यावेळी अडचणीच्या वेळी त्यांना गरज असते, त्यावेळी त्या रक्ताची निकड आम्ही त्या ठिकाणी त्या माध्यमातून भासवत असतो. आणि खऱ्या अर्थाने दुपारी मग शिवप्रतिमेचे पूजन झालं, दुपारी सत्यनारायणाची महापूजा झाली, मग या ठिकाणी महाप्रसादाला सुरुवात झाली. आणि खऱ्या अर्थाने तो जल्लोष आणि खऱ्या अर्थाने शिवप्रेमीमध्ये संचारलेला आहे. या सहकार्यासाठी माझे श्रीदत्त मित्रमंडळ असेल, माझे ओंकार बँड पथक असतील, सरगम बँड पथक आहे आणि श्रीराम झांज पथक आहेत, ही सर्व या ठिकाणी सक्रिय सहभागी होत असतात. मोठ्या संख्येने या वर्षी माझ्या प्रभागातील महिला वर्ग या ठिकाणी सहभागी झाला. खऱ्या अर्थाने ज्याने एक निस्वार्थी पणाने रयतेची सेवा केली आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या राज्यात स्त्री, महिला, माय भगिनी सुरक्षित होती, अशा राजाचा उत्साह हा एक उत्सव असून त्या खऱ्या अर्थाने उत्सवात सर्व माय भगिनी, सर्व शिवसैनिक सहभागी झाले. मी सर्वांचे आभार मानतो आणि खऱ्या अर्थाने आजचा हा प्रोग्राम म्हणजे हा शिवजयंती सोहळा आज यशस्वी झाला तर समाधान वाटतं.
आज शिवजयंती तिथीनुसार केलेला हा सोहळा आहे आणि दर सालाप्रमाणे हा करतो. आज आम्हा महिलांसाठी हा एक मोठा उत्सव असतो, कारण की महाराजांमुळे आम्ही सगळेजण इतक्या बिनधास्तपणे निघू शकतो. तर प्रत्येक महिला तुम्ही पाहिलं असेल रॅलीमध्ये सहभागी होतात. लहान मुलांपासून वयस्करांपर्यंत सगळेजण येतात. इवन पालखी जेव्हा निघते तेव्हा मध्ये मध्ये रस्त्यात महिला आरती करण्यासाठी सुद्धा येतात. इवन आज महाराजांनी जसे मोठे मोठे पराक्रम केले ते आपण काय, आपण त्यांची बराबरी करूच शकत नाही, परंतु पूर्ण फुलाची पाकळी म्हणून सकाळी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यानंतर सत्यनारायणाची महापूजा होती. इवन त्याच्यानंतर महाप्रसादाची सोय केली होती आणि त्या सर्वाचा सर्वांनी खूप मोठ्या संख्येने लाभ घेतला.